नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीटिप चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण भेंडीवरील फळ पकडणारी अळी त्याच्या नियोजनाबद्दल आज व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, जर आपल्या भेंडीवर हे फळ पकडणारी अळी जर लागली तर आपल्या पिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान करून टाकणार. त्यासाठी आपण काय नियोजन केलं पाहिजे त्याबद्दल व्हिडिओत जरा आपण बोलूया. तर मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की आपल्याला पूर्ण माहिती मिळून जाणार. तर मित्रांनो, भेंडीवर फळ पकडणारी अळी जर लागली तर आपली ही भेंडी अशी वाकडी आणि त्याच्यासाठी आपल्याला नियोजन चांगलं करणे गरजेचं असते. तर मित्रांनो, त्यासाठी आपण काय नियोजन करू शकणार तर या व्हिडिओत बघूया. तर मित्रांनो, जर आपल्या पिकाला फळ पकडणारी अळी जर लागली असेल तर त्यासाठी आपलं हे क्रिस्टल कंपनीचं मिसाईल हे त्याच्यामध्ये आपलं का इमॅमॅक्टिन बेंजाईट 5% SG फार्ममध्ये आहे. तर हे याचा आपण वापर करू शकता. तर मित्रांनो, आपले हे भेंडी भरपूर प्रमाणात हे फळ पकडणारी अळी लागलेली होती, तर आपलं नुकसान झालेलं आहे. तर आपण त्याचे नियोजन केलेलं आहे. तर आता आपलं हे कंट्रोलिंगवर ह्या मिसाईल याच्यानं आपलं हे कंट्रोलिंगवर आलेलं आहे.
तर आपण जर आपल्या भेंडी या पिकाला फळ पोखरणारी अळी लागलेली असेल तर ह्या मिसाईलचा वापर करून याचं नियोजन करू शकता. तर मित्रांनो, तर याचा आपण वापर प्रतिपंपसाठी 10 ग्रॅम वापरू शकता, 10-12 ग्रॅम चांगला असा उत्तम रिझल्ट घेऊ शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या जर चॅनलवर आपण नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करून टाका. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.